मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. निवेदक रुपेश वाळके या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना प्रथमतः आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आमचे चिरंजीव शौर्य रुपेश वाळके आपल्याला सुंदर असं भजन, गोड भजन, अभंग म्हणून दाखवणार आहेत. शौर्य, प्रथमतः तुझं संपूर्ण नाव सांग.
माझं नाव शौर्य रुपेश वाळके, खेड तालुका, जिल्हा पुणे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कठावरी ठेवनिया, कर कठावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, अवडे निरंतर हेची ध्यान, अवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कठावरी ठेवनिया, कर कठावरी ठेवनिया, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कठावरी ठेवनिया, कर कठावरी ठेवनिया, तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कठावरी ठेवनिया, कर कठावरी ठेवनिया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. खूप छान भजन तू गायले. दीदी, टाळ्या वाजव. वा वा वा, खूप छान.
माझं भजन जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.
मंडळी, आत्ताच शौर्यने सुंदर असा अभंग गायलाय. यानंतर आमची लाडूबाई हिंदवी ही आता एक सुंदर असा अभंग गाणार आहे. हिंदवी, तुझं नाव सांग संपूर्ण.
हिंदवी मंगेश वाळके.
ठीक आहे, म्हण.
चंद्रभागेच्या तरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, हर विठ्ठल विठ्ठल जय हरी. धुम धुम दे पंढरी पांडुरंग हरे, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, हर विठ्ठल विठ्ठल जय हरी.